बघा, वेगवेगळ्या सहा ठिकाणी एकाच वेळी प्रार्थना झाली, त्यानंतर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या 2, 4, 6, 8, 10, 12 तासानंतर प्रार्थना होणार असेल तर किती दिवसानंतर पुन्हा सहाही ठिकाणी एकाच वेळी प्रार्थना होईल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? तर इथं हे जे आकडे अंक संख्या दर्शवल्यात त्या इथं मांडा. 2, 4, 6, 8, 10 आणि 12 या सर्व संख्यांचा लेकरांनो लसावी करा. 2 न भाग द्या. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रि सहा, बे चौक आठ, बे पंच 10, बे सख 12. परत 2 न भाग द्या. एकला जात नाही, बे एक बे, तीनला जात नाही, बे दोन्ही चार, पाचला जात नाही सर, बे त्रि सहा. आता तीन न भाग द्या. एक असेच, हे एक असेच, तीन एक तीन, दोनला जात नाही, दोन असेच, पाचला जात नाही, पाच असेच, तीन एक तीन. मग लसावी म्हणजे काय सर? हे बरेच वेळ झाले लक्षात ठेवा. लेकरांनो लक्ष द्या. या सामायिक आणि या असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी. आता सामायिक अवयव 2 2 3 गुणिला स्वरूपात, असामायिक 1 1 1, 2 5 2 गुणिला 5 गुणिला 1 हे खालचे आडव्या सारणीतील असामायिक अवयव आहेत. या सर्वांचा गुणाकार म्हणजे लसावी. बेदोनी चार, चार तरी बारा, बारा एक बारा, बारा एक बारा, बारा एक बारा, बारा दोन्ही 24, 24 गुणिला 5 120 हा लसावी मिळाला. मात्र हे जे 2, हे जे 4, 6, 8, 10, 12 हे जे आहेत म्हणजे ह्या संख्या काय दर्शवतात तर तास दर्शवतात. म्हणजे याचं इथे एकक काय आहे? तास आहे. म्हणून इथं 120 तास असा तो लसावी. मग आता याची मांडणी कशी हो? अंशामध्ये 120 तास मांडा. प्रश्न विचारला की पुन्हा किती दिवसानंतर सहाही ठिकाणी एकाच वेळी प्रार्थना होईल. किती दिवसानंतर, इथं एकक या सर्व संख्यांचं तास आहे. आलेला लसावी हा 120 तास आहे. म्हणून 120 तास अंशामध्ये, छेदामध्ये किती दिवसानंतर? मनाशी प्रश्न असा करा की एका दिवसामध्ये तास किती? हे 120 तास आहे. एका दिवसातील तास 24 तास, तास हे एकक सारखं झालं. हा भाग लेकरांनो 5 न जातो, म्हणून 5 दिवसानंतर. लक्ष द्या, हे या प्रश्नाचं उत्तर. पुन्हा 5 दिवसानंतर सहाही ठिकाणी एकाच वेळी प्रार्थना होईल, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. लसावी मसावी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.